पैलवान हर्षवर्धन सदगीर, प्रकाश बनकर आखाड्यावरती चला. तुमची पण एक नंबरची कुस्ती आता लागणार आहे, नोंद घ्या. कुस्ती चालू करण्यापूर्वी Dada Shelke, उत्तर भारत गाजवणारा दादा उर्फ वेताळ शेळके आणि शुभम शिदनाळे, ज्यानं हिंद गर्जना केसरी कुस्ती स्पर्धेत सिकंदर सारख्या एका महान मल्लाला पराभूत केलं आणि ग्रेको रोमनचा महाराष्ट्र केसरी आहे. दोघांनी नोंद घ्या, पंचाचा निर्णय अंतिम असेल. पैलवान गणेश रामचंद्र जांभूळकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मी कुस्ती निवेदक पैलवान Hangeshwar Dhaygude माझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस. त्याचप्रमाणे विजयरावजी सस्ते यांच्याकडून 500 रुपये युवा नेते, संभाजी मामा बोराडे उद्योजक यांच्याकडून 500 रुपये, मच्छिंद्र मामा बोराडे युवा नेते यांच्याकडून 500 रुपये आणि राहुल महाराज सस्ते यांच्याकडून 500 रुपये असं 2000 रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी आलेलं आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे बाळासाहेबजी टेकाळे, संतोषजी शेलार कामगार नेते यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे कैलासवासी विनायक बाळासाहेब सस्ते पाटील यांच्या स्मरणार्थ गोरख शेठ बाळासाहेब सस्ते यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस. युवा नेते निलेश भाऊ बोराटे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद निलेश भाऊ बोराटे. एक नंबरची कुस्ती चला. दोन्ही पायाला निक्याप लावलेला शुभम शिदनाळे, शिवराम दादा तालमीला सराव करणारा महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पैलवान अभिजित कटकेचा बट्टा. शैलेशांना अल्लाट, शैलेश दादा अल्लाट यांच्याकडूनही उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. अमित शेठ सस्ते पाटील यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस. शबास. हो, पटाला लागला शुभम शिदनाळे आणि कब्जा घेतलेला आहे. ओ शुभम बाप्पू शिदनाळे म्हणतात कोल्हापूर जिल्ह्यातला. ओ टंकी लावण्याचा प्रयत्न दादा शेळकेचा, टाळ्या पाहिजे होत्या. ओ रे बाप रे बाप, बॅक थ्रो लावण्याचाही प्रयत्न होता. सर्व पंचांचा या ठिकाणी सन्मान होतोय. ओरे बाप रे बाप, शुभम शिदनाळे बॅक थ्रो लावला. न भूत न भविष्यत, पराभवाचा उट्टा निघला का? टाळ्या.
टाळ्या. हो, आज शुभम बापू शिदनाळे उगाच सिकंदरला नाही पराभूत.